हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, आज नवीन असं मुलांच्यासाठी खाण्यासाठी मी असं नवीन एक रेसिपी घेऊन आले आणि खूप छान लागतं हे आणि जरा असं युनिकच आहे, मुलांना खूप आवडेल. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा मुलांच्यासाठी. बघा, आता मी एक बाऊल घेतले आणि 2 अंडी घेतलेत मी. आधी एक मी फोडून दाखवते तुम्हाला. हे असं आपल्याला फोडून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं छान असं. दोन्ही अंडे आता मी फोडून घेतलेत बघा. आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तुम्ही काही ह्यात घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालतं. फक्त मीठ चवीपुरतं घातलं आणि लाल तिखट घातलं तरीही चालतं. जर तुम्हाला ह्यात एक्स्ट्रा काही ॲड करायचं असलं तर कॅप्सिकम, कांदा, टमॅटो तर ते तुम्ही घालू शकता. मुलांना फक्त त्यामध्ये जिरं आणि मीठ आणि कांदा हवा होता म्हणून मी जास्त काही घातलं नाही आहे, टमॅटो वगैरे, कॅप्सिकम वगैरे, कारण मुलगा अजून लहान आहे त्यामुळं. बघा, हे असं कांद्याचे स्लाइस करून घ्यायचे, गोल कट करून असं राऊंड शेपचे, खूप छान होतं हे. आता इकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे आणि थोडंसंच तेल शिंपडून घेतलं आहे तव्याला. आता हे असं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे सगळं मांडून व्यवस्थित. बघा, हे आता असं ठेवलेलं आहे आणि जे आपण बॅटर आता अंडीचं तयार करून घेतलेलं आहे बघा, मी परत एकदा तेल त्यामध्ये सोडते राऊंडच्या आत कांद्याच्या. बघा, आता हे बॅटर थोडं थोडं आपल्याला चारी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे असं आता आपल्याला घालून घेतले. आता ते व्यवस्थित सगळं सेट होईपर्यंत आपल्याला तसंच शिजू द्यायचं आहे. बघा, हे मी ते ऑलरेडी 2 पलटून घेतलेत. हे बघा, असं पलटून घ्यायचं व्यवस्थित आणि जे साईडला बाहेर आले ते काढून घ्यायचं व्यवस्थित पळीनं. हे बघा, असं दोन्ही साईडनं फ्राय करून घ्यायचं, खूप छान लागतं. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन छान चटकदार रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईल. बघा, आता छान आपण गार्निशिंग करून घेऊया. एक प्रकारचा पकोडा खाल्ल्यासारखंच होतं, पण ह्याला ओनियन ऑमलेट असं म्हणतात. मी वरचेवर सारखं करून देते मुलांना, त्यांना आवडतं म्हणून. आणि हे सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत खाल्लं तरी चालतं, खूप छान लागतं. Thank you.